नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना, तर या सर्व योजनामधील दिव्यांग बांधवासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण दिव्यांग बांधवासाठी राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. राज्य शासनाकडून आता दिव्यांग बांधवासाठी एक WhatsApp Chat Board सुरू करण्यात आलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप चॅटबोर्डवर तुम्ही राज्य शासनाच्या सर्व योजनाबद्दल सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यावर तुमची पात्रता काय आहे ते सुद्धा माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि त्याचबरोबर किंवा तुम्हाला एखादी तक्रार करायची असेल तर ती तक्रार सुद्धा तुम्हाला करता येणार आहे आणि थेट तुम्हाला मंत्रालयाशी संपर्क साधता येणार आहे. तर तुमची तक्रार अपडेट काय आहे ती सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. तर ते कसं पाहायचं आणि तो व्हॉट्सअप नंबर कोणता आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बघूया व्हॉट्सअप नंबर कोणता आहे. तर बघा, हा व्हॉट्सअप नंबर आहे. तर हा व्हॉट्सअप नंबर आपल्याला अगोदर सेव्ह करून घ्यायचा आहे आणि सेव्ह केल्यानंतर आपल्याला व्हॉट्सअप ओपन करायचं आहे. तर बघा, इथे दिव्यांग सहाय्यक म्हणून हा सेव्ह केलेला आहे आणि इथे ह्या व्हॉट्सअप नंबरवर आल्यानंतर हा व्हॉट्सअप ओपन करायचा आहे आणि व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर इथे I ही असा मेसेज टाईप करायचा आहे आणि सेंड करायचा आहे. तर तो सेंड केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या पसंतीची भाषा तुम्हाला निवडण्यासाठी सांगितले जाईल, त्याबद्दल आपल्याला ती भाषा निवडायची आहे. तर मी मराठी निवडून घेत आहे. तर आता भाषा निवडल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग सहाय्य सेवेत तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला शासकीय योजना तक्रार नोंदणी आणि तक्रार स्थिती तपासण्यात मदत करू शकतो. तर हा जो उपलब्ध सेवा आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे राज्य शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजना आणि जर तुम्हाला नवीन तक्रार नोंदवायची असेल तर तक्रार किंवा तुम्ही या अगोदर तक्रार नोंद केली असेल तर ती तक्रार स्थिती सुद्धा तुम्हाला बघता येणार आहे. तर बघा, इथे राज्य सरकारच्या योजना आपण माहिती बघणार आहोत. तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सेंड या बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड या बटनवर क्लिक केल्यानंतर इथं राज्य शासनाच्या योजना निवडत आहात तर योजना आपल्याला निवडायची आहे. तर बघा, इथे राज्य शासनाच्या या सर्व योजना ओपन झालेल्या आहे आणि आपल्याला कोणत्या योजनेबद्दल माहिती पाहायची आहे ती सुद्धा इथं देण्यात आलेलं आहे. तर आपण इथे ज्या योजनेबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे ती माहिती आपण इथे घेऊ शकतो. तर बघा, राज्य पुरस्कार योजनेबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. या योजनेबद्दल आपल्याला माहिती पाहायची आहे, त्यावर आपल्याला टिक करायचं आहे आणि सेंड या बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड या बटनवर क्लिक केल्यानंतर या योजने संबंधित माहिती ओपन झालेली आहे.
तर बघा, आपल्याला एखादी तक्रार नोंदवायची असेल तर परत एकदा आपल्याला उपलब्ध सेवा यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला समजा तक्रार नोंदवायची असेल तर तक्रार नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सेंड या बटनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, आता आपल्याला तक्रार नोंदवण्यासाठी तुमची ओळख पटण्यासाठी आपल्याला काही माहिती हवी आहे. माहि आपली पर्सनल माहिती आपल्याला इथे टाकायची आहे. त्यानंतर आपला U D I D card वगैरे विचारलं जाईल. U D I D card वगैरे आपल्याला द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथून तक्रारसुद्धा नोंदवता येणार आहे आणि थेट मंत्रालयाशी संपर्क साधता येणार आहे. तर बघा, मला तक्रार नोंदवायची नाही, हे मी तुम्हाला फक्त माहितीसाठी हा व्हिडिओ तयार करत आहे, त्यामुळे मी इथे तक्रार नोंदवणार नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या दिव्यांग सहाय्यक या WhatsApp Chat Board तुम्ही तुमची तक्रार असेल तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.